भरतशेठ गोगावले यांच्या कार्य अहवालाचे मुख्यमंत्री शिंदे यांच्याकडून कौतुक. कार्य अहवालाचे मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते प्रकाशन. महायुतीच्या गेल्या 2.5 वर्षाच्या काळात आमदार भरतशेठ गोगावले यांनी मतदारसंघासाठी आणलेला सुमारे 3500 कोटींचा निधी आणि त्यातून राबवलेली व प्रस्तावित असलेल्या विकास कामांचा 150 पानी कार्य अहवाल जनतेसमोर सादर केला आहे. महाडचे कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले यांच्या या कार्य अहवालाचे प्रकाशन रविवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबईत केले. यावेळी बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महायुतीने या 2.5 वर्षात केलेली विकास कामे आणि राबवलेल्या योजना यांचे रिपोर्ट कार्ड जसे जनतेच्या दरबारात सादर केले आहे, त्याचप्रमाणे आमदार गोगावले यांनीही आपल्या मतदारसंघात केलेल्या विकास कामांचा कार्य अहवाल आपल्या मतदारसंघातील जनतेसमोर सादर केला आहे. मतदारसंघातील जनतेची व विकासाची तळमळ असणारे आमदार गोगावले यांनी आपल्याकडे व मंत्रिमंडळातील सदस्यांकडे सतत पाठपुरावा करून आपल्या मतदारसंघातील जास्तीत जास्त निधी मिळवला आहे. स्वतःच्या आणि कुटुंबाच्या तब्येतीची काळजी न घेता मतदारसंघातील जनतेसाठी अहोरात्र धावणारा असा आमदार लाभणे हे महाडच्या जनतेचे भाग्य असून मतदारसंघातील विकासाची आणखीन भरभराट करण्यासाठी आणि राहिलेली अपूर्ण विकास कामे पूर्ण करण्यासाठी आमदार गोगावले यांच्यासह महायुतीच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करा, असे आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. Bureau report, AS Marathi news, Sachin Chandorkar, जिल्हा प्रतिनिधी, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.